एक अ, जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिवस आहे आणि याची जनजागृती झाली पाहिजे पूर्ण राज्यामध्ये. यासाठी अ, महाराष्ट्र शासनाकडून तसेच आपली ए टी एसकडून एक सर्क्युलर आलेलं आहे आणि त्याच्यात आपल्याला अ, म- हे जे नार्कोटिक्स आहे त्याच्या विरुद्ध कारवाई केली पाहिजे आणि त्याच्यात वेगवेगळे जवळपास सात आठ मुद्दे त्यांनी दिलेले आहेत. अ, तो एक विषय होता. या अनुषंगाने आपण नागपूर शहरामध्ये अ, जवळपास अ, सव्वा दीड वर्षापासून अ, मोठे प्रमाणात प्रमाणात कारवाई केलेली आहे आणि याच्यात या कारवाईमध्ये आपल्याला नागपूर शहराला कसे ड्रग फ्री आपण करू शकतोय त्या अनुषंगाने अ, आपण कारवाई करत आलो आहे. अ, ज्याप्रमाणे आपण पाहिलेलं आहे की ड्रग्सच्या व्यसन अ, तसेच ड्रग्सचा पसार अ, पूर्ण विश्वामध्ये झालेला आहे आणि आपला शहर असा अनटच नाही आहे. अ, म्हणून आपण आपले इथे जे जे अ, कारवाई आपण व्यवस्थितपणे अ, करावे यासाठी आमच्या काम चालू आहे सध्या. अ, मागील अ, जसं मी सांगितलं, जवळपास दीड वर्षामध्ये मोठी कारवाई आपल्याकडे झालेली आहे आणि त्या कारवाईमध्ये अ, जवळपास साडेआठ कोटीच्या मालमत्ता आपण जप्त केलेला आहे. हे एक मार्च दोन हजार चोवीस पासून सतरा जून पंचवीस पर्यंत हे आ- झालेलं आहे. आणि याच्यात जे आपण बघितलं तर एकूण जे केसेस आहे ते पाचशे चाळीस दाखल झालेले आहे आणि त्याच्यात जे अ, स- जे सेवन करतात त्यांचे अ, तसेच एम डी, गांजा, डोडा, अफीम, चरस हे सगळे याच्या आपल्याला आपण पकडलेले आहे याच्यात. आणि <clears throat> या याची जी ॲक्च्युअल याची किंमत आहे तो आहे ब- साडेसहा कोटीची. अ, हे बघून आपल्याला दिसेल की आपण अ, क- क- म्हणजे अ, जरी एक आधी मोठी कारवाई झाली नसेल, परंतु इतकं जे आपल्याला भेटत होता, अ, हे एक के जी पर्यंत आपल्याला एम डी भेटलेली आहे, तसेच वेगवेगळ्या केसेसमध्ये आहेत. आणि याच्यात नुसतं याच्यावर न थांबता आपण एखादा केस जर मिळाला त्याच्या फॉरवर्ड लिंक आणि बॅकवर्ड लिंक हेही आपण शोधले शोधलेलं आहे आणि हे आपण मुंबईपर्यंत किंवा राजस्थानपर्यंत किंवा मध्य प्रदेशपर्यंत किंवा उडीसापर्यंत असे लोकांपर्यंत आपण पोहोचलो आहे. तर हे एक अ, वचक याच्यावर आपला भरपूर आलेलं आहे. अ, सध्या जे आहे अजून आपल्याला याच्यावर काम करायचे आहे आणि त्या अनुषंगाने आपण वीस ते सव्वीस तारीखपर्यंत जूनमध्ये एक मोठी ऑपरेशन थंडर जे जे आपलं सुरू आहे त्या अनुषंगाने आपली एक कारवाई आपण घेत आहोत. त्याच्यात वेगवेगळे प्रोग्राम्स आपण ऑर्गनाईज केलेले आणि त्या प्रोग्राम्समध्ये म्हणजे वीस तारीखपासून व्यसनमुक्तीकरिता जे आहे सामूहिक शपथ घेणे असलं किंवा रील पोस्टर कॉम्पिटिशन्स असतील किंवा नुक्कड नाट्य सादरीकरण असतील, शाळा महाविद्यालयामध्ये जे तज्ज्ञ परिसंवाद आहे तो असतील किंवा असे वेगवेगळे स्पर्धा पण आपण क्रिकेट याची व्हॉलीबॉल, फुटबॉल आणि बास्केटबॉलची घेत आहोत. पोस्टर व घोषवाक्य स्पर्धा आहेत, विशेष नुक्कड, असे वेगवेगळे आपण प्रोग्राम्स याच्यात आपण घेतलेले, त्याच्या आम्ही प्रेस रिलीज देतो आहोत. तुमच्या सगळ्यांच्या आम्हाला सहकार्य हवे आहे, कारण आपण हे एक जे काम करतोय हे लोकांपर्यंत पोहोचणे गरजेचे आहे आणि जे लोक आहेत ते कसे याच्यापासून लांब राहतील आणि हे जे लोकांची हिंमत नाही झाली पाहिजे, हे आपण जर व्यवस्थितपणे याला पब्लिसिटी दिली तर आपण आपलं शहर याच्यापासून लांब राहणार. तसेच याच्यात आपण कुठलीही लेवलपर्यंत जातो, जसं पिट एन डी पी एसच्या पण आपण जर बघितला ते पंचवीस मध्ये पण आपण एक केस केलेलं आहे, ज्याच्यात ते पण आम्ही तुम्हाला माहिती देतोय. तर हे मला वाटतं महाराष्ट्रामध्ये एक दोनच केस झाले असतील, त्याच्यात एक केस आपल्याकडे इथे झालेला आहे. म्हणजे आपण चारही दिशाने प्रयत्न याच्यावर करतो आहे. आमचे अधिकारी, आमचे अंमलदार हे सगळे याच्यात म्हणजे हेड ऑन या विषयावर काम करत आहे. आणि याशिवाय आपण पाहिलं असेल की हुक्का पार्लर असो किंवा अँटी टोबॅको आपली कारवाई असो किंवा जे वेप्स आहे सध्या याच्यात, याच्यावरही आपण मोठ्या प्रमाणाने कारवाई केलेली आहे. तर हे जे आहे वीस ते सव्वीस पर्यंत आपण याच्यात काही एक पंचवीस तारीखला ऑनलाईन प्रोग्राम ठेवलेले आहेत, त्याच्यात तीन डिस्कशन्स आहेत. त्याच्यात जे तज्ज्ञ आहेत ते मुंबईवरून, दिल्लीवरून किंवा इतर शहरावरून आपल्याशी जोडणार आहे. तसेच सव्वीस तारीखला जे ऑफलाईन आहे ते भट सभागृहामध्ये एक मोठा प्रोग्राम तिथे होणार आहे. त्याच्या जवळपास अडीच तीन हजार लोक पार्टिसिपेट करतील आणि त्याच्यात through out the day discussions होणार आहे. आणि त्याशिवाय हे सगळं संपल्यानंतर आपण एक डॉक्युमेंट पण तयार करणार आहे की आपण कसे हे काम केलेलं आहे आणि भविष्यात आपण काय कसे कसे काम करणार आहे किंवा कसे आपण करू शकतोय, कसे इंटर डिपार्टमेंटची जे कॉर्डिनेशन पाहिजे ते कॉर्डिनेशनवरही आपण चर्चा करणार आहे. आणि याच्यात एन सी बी असो किंवा आपले पोलीस डिपार्टमेंट असो किंवा education department, higher education department किंवा शाळा जे डिपार्टमेंट आहे ते असतील, या सगळ्यांशी आपण संवाद साधणार आहे आणि सगळ्यांना आपण इन्व्हॉल्व्ह केलेलं आहे. जी आपण ॲक्टिव्हिटीज केलेली आहे ती ॲक्टिव्हिटीजबद्दल आम्ही एन सी बी असो किंवा इतर डिपार्टमेंट्स असतील, त्या सगळ्यांना आपल्याकडे जे आरोपी मिळालेले त्या आरोपीच्या डेटा त्यांच्याशी शेअर आम्ही केलेला आहे. आपल्याला आठवत असेल की मागच्या वर्षी आम्ही जे एक ऑपरेशन केलं होतं त्या ऑपरेशनमध्ये जवळपास चारशे पाचशे लोकांना उचललं होतं सकाळच्या वेळेस आणि त्यांचे सगळ्यांचे विरोध काय काय होतं त्यांचे डोजियर्स आम्ही तयार केले होते. डोजियर्स नंतर ते कुठले त्यांचे लिंक्स आहे, काही गँग्स आहेत का, इथपर्यंत आपण कारवाई केली होती. आपण जोमाने या विषयावर काम करतोय, कारण आपण पाहिलेलं आहे काही स्टेट्समध्ये हे आउट ऑफ कंट्रोल गेला होता आणि त्याचे नंतर किती प्रॉब्लेम झालेली आहे त्या स्टेट्समध्ये. आपल्याकडे असं होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्नात आहोत की आपण सगळे याला बंद करू किंवा हे हद्दपार झाला पाहिजे. या यासाठी आमची वेगवेगळी डिस्कशन झालेली, आम्ही टीम्स तयार केलेली आहे आणि ही टीम्स शाळा कॉलेजेस वगैरे सगळं जाऊन किंवा सोसायटीजमध्ये जाऊन याचा प्रसार अजून करणार आहे. तर आपल्याला हे सांगायचं होतं. काही प्रश्न असतील तर आमची सगळी टीम आहे इथे.
सर, इसमें कुछ सेलिब्रिटीज की बात, दूसरा आपने बताया कि एनडीपीएस के आप दो केस किए हैं, दोनों नागपुर के लिए पहली बार हुआ था, नागपुर से शुरू हुआ था। एक ही और दो केस हुए हैं, तो इसको ज़्यादा मतलब स्पीड में बढ़ाने और ज़्यादा लोगों तक करने के लिए।
आपका बोलना, देखिए इसमें जो है हाँ, एक केस हुआ इस साल में, एक तेईस में हुआ था नागपुर से, और ये जो केसेस हुए काफ़ी इसमें हर एक एविडेंस और एक एक चीज़ इसमें प्रूव करनी होती है. पर्सनली वहाँ पे जाना पड़ता है, प्रेजेंट करना पड़ता है अपना केस, और उसके बाद में होता है. ये बहुत लाइटली हम नहीं कर सकते इसको, तो इसमें काफ़ी मेहनत लगती है और सारी चीज़ें होने के बाद ही इसको मान्य किया जाता है. तो ये जो एक केस हुआ, इसके बाद भी जो जो सामने आ रहे हैं उनके ऊपर हम लोग डेफिनेटली इसमें कार्रवाई करने वाले हैं. आपका जो सेलिब्रिटीज़ हैं इसमें हम सेलिब्रिटीज़ को भी इन्वॉल्व करने वाले हैं, उनके मैसेजेस और वो पर्सनली भी यहाँ पे आ सके तो वो भी हम लोग उनको बुलाने वाले हैं और वो इसमें इन्वॉल्व हों, क्योंकि उनका भी काफ़ी इफेक्ट रहता है लोगों की मानसिकता पे, स्पेशली यूथ के ऊपर, तो वो हम लोग इसमें डेफिनेटली करने वाले हैं.
सर, कुछ एडिक्टेड लोग।